नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी कावेरी आपले @CurrentGkofficial या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत करत आहे. आपला आजचा विषय तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असेल. आपला आजचा विषय हा क्रीडा क्षेत्रातील चालू घडामोडी हा आहे. या विषयावर वन लाईनर क्वेश्चन आज मी घ्यायचे ठरवले, कारण पुढील महिन्यात येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरती परीक्षा, त्यामध्ये तलाठी भरती, पोलीस भरती, महानगरपालिका भरती आहे, धर्मदाय आयुक्तालय भरती 2025 यासाठी हे सर्व MCQ set केले. क्रीडा क्षेत्रातील BCCI आशिया चषक 2025 आणि दुलीप ट्रॉफी 2025 या तीन विषयावर आज मी MCQ set केलेले आहेत, या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आणि याच विषयावर मला MPSC MCQ विश्लेषणात्मक क्वेश्चनचा एक वेगळा व्हिडिओ बनवायचा आहे. तो व्हिडिओ मी पुढे बनवणारच आहे. तो video MPSC, UPSC combine group B and C यांसाठी तो उपयुक्त असेल. चला मग आपण आता MCQ सुरू करूया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. चला घेऊया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे BCCIचे 37वे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? A Devajit Saikia, B Rajiv Shukla, C Mithun Manhas, D Jaydev Shah. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी मिथुन मन्हास. मिथुन मन्हास यांची नुकतीच BCCIचे 37वे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न, BCCIचे विद्यमान उपाध्यक्ष कोण आहेत? A Prabhtej Bhatia, B A Raghuram Bhat, C Rajiv Shukla, D Mithun Manhas. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी राजीव शुक्ला. राजीव शुक्ला हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. पुढचा प्रश्न, BCCIचे सध्याचे सचिव कोण आहेत? A Devajit Saikia, B A Raghuram Bhat, C Rajiv Shukla, D Prabhtej Bhatia. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ए देवजीत सैकिया. देवजीत सैकिया यांच्याकडे सध्या BCCIचे सचिवपद आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे कोषाध्यक्ष कोण आहेत? ए Devajit Saikia, B Prabhtej Bhatia, C A Raghuram Bhat, D Mithun Manhas. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी ए रघुराम भट. ए रघुराम भट हे BCCIचे आर्थिक व्यवहार पाहणारे कोषाध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न, BCCIमध्ये सहसचिव या कमी महत्त्वाच्या पण प्रशासकीय पदावर कोणाची नियुक्ती झाली आहे? A Jaydev Shah, B Prabhtej Bhatia, C A Raghuram Bhat, D Rajiv Shukla. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी प्रभतेज भाटिया. प्रभतेज भाटिया हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सहसचिव म्हणून कार्यरत आहे. पुढचा प्रश्न, 2025 मध्ये खेळल्या गेलेला आशिया चषक स्पर्धेचा कितवा क्रमांकाचा भाग होता? ए 16वी, बी 19वी, सी 17वी, डी 18वी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी 17वी. आशिया चषक 2025 ही स्पर्धा 17व्या क्रमांकाची होती. पुढचा प्रश्न, आशिया चषक 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आला होता? A Pakistan, B UAE, C Bharat, D Sri Lanka. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी UAE. आशिया चषक 2025चे आयोजन UAE, संयुक्त अरब अमिराती येथे करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, आशिया चषक 2025 स्पर्धेचा विजेता देश कोणता आहे? A Bangladesh, B Pakistan, C Afghanistan, D Bharat. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी भारत. भारताने पाकिस्तानला हरवून हा चषक जिंकला आणि तोही नवव्यांदा विजेतेपद भारताने मिळवलेले आहे. पुढचा प्रश्न, आशिया चषक 2025 मध्ये उपविजेता देश कोणता ठरला? A Bharat, B UAE, C Sri Lanka, D Pakistan. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी पाकिस्तान. पाकिस्तान अंतिम सामन्यात भारताकडून 5 विकेट्सने पराभूत होऊन उपविजेता ठरला. पुढचा प्रश्न, आशिया चषक 2025 जिंकून भारताने एकूण किती वेळा ही स्पर्धा जिंकण्याचा विक्रम केला आहे? ए 9 वेळा, बी 7 वेळा, सी 10 वेळा, डी 8 वेळा.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ए 9 वेळा. भारताने आशिया चषक 2025 जिंकून नवव्यांदा सर्वाधिक वेळा ही स्पर्धा जिंकली. पुढचा प्रश्न, आशिया चषक 2025 किती कालावधीत खेळला गेला? ए 9 ते 28 सप्टेंबर 2025, बी 5 ते 25 सप्टेंबर 2025, सी 10 ते 29 सप्टेंबर 2025, डी 1 ते 22 सप्टेंबर 2025. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ए 9 ते 28 सप्टेंबर 2025. आशिया चषक 2025चा कालावधी 9 ते 28 सप्टेंबर 2025 असा होता. नेक्स्ट क्वेश्चन, आशिया चषकाच्या इतिहासात भारताने सर्वाधिक वेळा विजेतेपद मिळवण्याचा विक्रम केला आहे. हा विक्रम 2025च्या विजयानंतर किती झाला? ए सहावा, बी आठवा, सी नववा, डी सातवा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी नववा. 2025च्या विजयासह भारताने एकूण 9 वेळा आशिया चषक जिंकण्याचा सर्वाधिक विक्रम केला. नेक्स्ट क्वेश्चन, आशिया चषक 2025चे आयोजन UAE मध्ये करण्यात आले होते. UAEचा फुल फॉर्म काय आहे? A Union of Asian Events, B United Arabic Egypt, C United Arab Emirates, D Unified Arabic Expo. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी युनायटेड अरब एमिरेट्स. UAE म्हणजे संयुक्त अरब अमिराती होय. पुढचा प्रश्न, भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या अंतिम सामन्यात भारताने किती विकेट्सने विजय मिळवला? ए विस्तृत फरकाने, बी 5 विकेट्सने, सी 4 विकेट्सने, डी 6 विकेट्सने. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी 5 विकेट्सने. अंतिम सामन्यात भारताने 5 विकेट्स राखून पाकिस्तानवर विजय मिळवला. पुढचा प्रश्न, आशिया चषक 2025 मध्ये भारतीय संघाचे कर्णधारपद कोणी भूषवले होते? ए अभिषेक शर्मा, बी सूर्यकुमार यादव, सी रोहित शर्मा, डी तिलक वर्मा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव यांनी आशिया चषक 2025 मध्ये भारतीय संघाचे कर्णधारपद भूषवले होते.
पुढचा प्रश्न, आशिया चषक 2025 मध्ये स्पर्धेचा मॅन ऑफ the match पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? ए अभिषेक शर्मा, बी सलमान आगा, सी सूर्यकुमार यादव, डी तिलक. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी तिलक वर्मा. तिलक वर्मा यांनी अंतिम सामन्यात 69 धावा केल्याबद्दल मॅन ऑफ the match पुरस्कार मिळाला. नेक्स्ट क्वेश्चन, आशिया चषक 2025 स्पर्धेचा मॅन ऑफ the series पुरस्कार कोणाला मिळाला? ए मोहसिन नक्की, बी अभिषेक शर्मा, सी सलमान आगा, डी तिलक वर्मा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी अभिषेक शर्मा. अभिषेक शर्मा यांना स्पर्धेत 314 धावा केल्याबद्दल मॅन ऑफ the series पुरस्कार मिळाला. पुढचा प्रश्न, आशिया चषक आयोजित करणारी संस्था आयोजक कोण आहे? A Asian Cricket Council, B DP World, C भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, डी इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे A Asian Cricket Council, ACC. Asian Cricket Council ही आशिया खंडातील क्रिकेट स्पर्धाची आयोजक संस्था आहे. पुढचा प्रश्न, आशियाई क्रिकेट परिषदेचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? A Greg Barclay, B Jay Shah, C Mohsin Naqvi, D Ramiz Raja. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी मोहसिन नक्की. मोहसिन नक्की हे एशियन क्रिकेट काउन्सिलचे विद्यमान अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न, आशिया चषक स्पर्धेचा DP world हा प्रायोजक कोणत्या क्रिकेट परिषदेशी संबंधित आहे? A International Cricket Council, B Asian Cricket Council, C BCCI, D PCB Pakistan Cricket Board. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे B Asian Cricket Council. DP World हा प्रायोजक एशियन क्रिकेट काउन्सिलद्वारे आयोजित आशिया चषकाशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दुलीप ट्रॉफी 2025 ही या स्पर्धेची कितवी क्रमांक आवृत्ती होती? ए 60वी, बी 62वी, सी 63वी, डी 61वी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी 62वी. दुलीप ट्रॉफी 2025 ही 62व्या क्रमांकाची स्पर्धा होती. पुढचा प्रश्न, दुलीप ट्रॉफी 2025 स्पर्धेचा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी खेळला गेला? ए कोलकाता, बी बंगळुरू, सी चेन्नई, डी मुंबई. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी बेंगलोर. दुलीप ट्रॉफी 2025चा अंतिम सामना हा बेंगलोर येथे आयोजित करण्यात आला होता.
पुढचा प्रश्न, दुलीप ट्रॉफी 2025 स्पर्धेचा विजेता संघ कोणता आहे? ए सेंट्रल झोन मध्य विभाग, बी नॉर्थ झोन उत्तर विभाग, सी साऊथ झोन दक्षिण विभाग, डी वेस्ट झोन पश्चिम विभाग. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ए सेंट्रल झोन मध्य विभाग. सेंट्रल झोनने साऊथ झोनला हरवून विजेतेपद पटकावले. ओके, आता आपले सर्व क्वेश्चन घेऊन झालेले आहेत. क्रीडा क्षेत्रातील BCCI आशिया चषक 2025 आणि दुलीप ट्रॉफी 2025 या तिन्ही विषयांवरचे सर्व क्वेश्चन कव्हर झालेले आहेत. तेव्हा आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. धन्यवाद.